नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात किती होत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात किती होत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सध्या देशांतर्गत बाजारात किती होत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात किती होत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. मग सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री जास्त आहे का सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री कमी आहे? याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती आता देशांतर्गत बाजारात कसा होणार या ठिकाणी बघूयात. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे आणि मागच्या 3 महिन्यात सोयाबीनची विक्री चांगल्यापैकी सुरू आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री ही या ठिकाणी 1.75 लाख क्विंटल होत आहे.
ही विक्री सरासरी इतकी जरी असली तरी जेवढा उठाव सध्या मिळायला पाहिजे तेवढा उठाव मिळत नाही आणि उद्योगांना गरजेपुरतं सोयाबीन सध्या मिळत आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होत नाही आणि यामुळे सध्या सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला तेजी दिसत नाही. पण जाणकारांच्या मते 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री 100% घटण्याची शक्यता आहे आणि यानंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार आहे. पण याचा असा अजिबात अर्थ नाही की यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल. देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री जशी जशी कमी होईल तसा तसा बाजारभाव वाढणार आणि 15 तारखेनंतर कमी झालेल्या सोयाबीनच्या विक्रीमुळे जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि 5200च्या भावावर 25% करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे या ठिकाणी आपल्या सर्वांना होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.